DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
हाल_हाल करून मारला आमचा छावा, औरंग्याच्या अवलादीला माफी मागायला लावा. भाजपाचे प्रखर हिंदुत्ववादी नेते महेश लांडगे यांचा सभागृहात संताप. हिंदुस्थानावर क्रूरपणे अमानुष अत्याचार करणारा मुघल सम्राट औरंगजेबानं माझ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्यासमोर इस्लाम स्वीकारण्यासाठी भीक मागितली होती. त्या औरंग्याचं उदात्तीकरण काय करतो? महाराष्ट्रात धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या आमदार अबू आझमींसारख्या प्रवृत्तींना सभागृहातच आणि रस्त्यावर ठेचून काढलं पाहिजे, असा संताप भाजपाचे प्रखर हिंदुत्ववादी नेते तथा आमदार महेश लांडगे यांनी भर सभागृहात व्यक्त केलाय. महाराष्ट्रातील समाजवादी पक्षाचे क्रूरकर्मा औरंगजेब धार्जिणा आमदार अबू आझमी यांनी अकलेचे तारे तोडले आहेत. याच्या निषेधार्थ विधानभवनाच्या पायऱ्यांवर भारतीय जनता पार्टी महायुतीच्या समविचार आमदारांनी आज आंदोलन केलंय. या आंदोलनामध्ये हाल_हाल करून मारला आमचा छावा, औरंग्याच्या अवलादीला माफी मागायला लावा अशी मागणी करत आमदार महेश लांडगे सहभागी झाले. आमदार लांडगे म्हणाले की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनी या धर्मासाठी मरावे कसे याचा आदर्श अजरामर केला, बलिदान दिलं, त्याग समर्पण केलं. छावा चित्रपटाच्या माध्यमातून माझ्या राजाचा जाज्वल्य इतिहास नव्या पिढीपर्यंत पोहोचला. ज्या माझ्या राजाला औरंग्यानं हाल_हाल करून मारलं, त्या औरंग्याचं उदात्तीकरण करताना अबू आझमींसारख्या धर्मांध लोकप्रतिनिधींना लाज कशी वाटत नाही, असा प्रश्न लांडगे यांनी उपस्थित केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकार हिंदुत्वाचा पुरस्कार करते. आमचे पंतप्रधान कुंभमेळ्यातील पवित्र स्नान करतात आणि दुसऱ्या बाजूला जगातील आर्थिक महासत्ता बनण्याचा संकल्पही भारतवासियांच्या मनात रुजवतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गोहत्या, लव्ह जिहाद, धर्मांतर, वोट जिहाद सारख्या प्रवृत्तींचा एका बाजूला रिमोट करतात आणि दुसऱ्या बाजूला 3 ट्रिलियन इकॉनॉमी असं महाराष्ट्रासाठी व्हिजनही ठेवतात. आमचे नेते हिंदुत्ववादी सरकार म्हणून लोकांमध्ये विकासाचे मुद्दे घेऊन जातात, पण तुमचा जन्म केवळ जातीय धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी झालेला आहे, अशी जहरी टीका आमदार लांडगे यांनी केली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.